नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. हरियाणा स्टीलर्स संघाने रचला आहे इतिहास, बनले आहेत प्रो कबड्डी पर्व अकराचे विजेते. मंडळी, चला पाहूया प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये कोणत्या खेळाडूला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. चला तर मग सुरुवात करूया बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, पहिला पुरस्कार आहे Best Raid of the Season. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये आपल्याला अनेक मल्टी पॉईंट रेड पाहायला मिळाल्या होत्या, पण तेलुगू टायटन्स संघाच्या मंजितने केलेल्या सहा गुणांच्या रेडला पाच लाख प्राइज मनी आणि Best Raid of the Season हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आला आहे. मंडळी, पुढील पुरस्कार आहे टॅकल ऑफ the season. आपल्याला या पर्वामध्ये अनेक खतरनाक टॅकल पाहायला मिळाले. पटना पायरेट्स संघाचा कर्णधार अंकित याने लेफ्ट कॉर्नरला खेळताना सेमीफायनलच्या सामन्यामध्ये अतिशय अटीतटीच्या मुवमेंटला नवीन कुमारचा खतरनाक बॅक होल्ड करत टॅकल केला होता. या खतरनाक टॅकलच्या जोरावर पटना पायरेट्स संघाचा कर्णधार अंकित याला पाच लाख प्राइज मनी आणि Best Tackle of the Season हा पुरस्कार देण्यात आला. मंडळी, पुढील पुरस्कार आहे Best Coach of the Season. हा पुरस्कार मिळाला आहे हरियाणा स्टीलर्सचे कोच मनप्रीत सिंग सर यांना. मनप्रीत सिंग सर यांनी ज्या पद्धतीने युवा खेळाडूंना घेऊन त्यांची टीम तयार केली होती, त्याच्या जोरावर हरियाणा स्टीलर्स संघाने प्रो कबड्डी पर्व अकराचे विजेतेपद मिळवले होते. मंडळी, पुढील पुरस्कार आहे New Young Player of the Season. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये पटना पायरेट्स संघाच्या आयानने केलेल्या आपल्या खतरनाक खेळाच्या जोरावर तो आठ लाख प्राइज मनी आणि New Young Player of the Season या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, पुढील पुरस्कार आहे Best Defender of the Season. अवघ्या बावीस सामन्यामध्ये सत्याहत्तर गुणांसह तमिळ थलाईवास संघाचा लेफ्ट कॉर्नर नितेश कुमार हा पंधरा लाख प्राइज मनी आणि Best Defender of the Season या पुरस्काराचा मानकरी ठरला आहे. पुढील पुरस्कार आहे Best Raider of the Season. या पर्वामध्ये आपल्या खतरनाक रेडिंगच्या जोरावर धुमाकूळ घालणारा तसेच पटना पायरेट्स संघाला फायनल पर्यंत घेऊन जाणारा देवांग दलाल ठरला आहे ग्रीन स्लीवचा मानकरी. तीनशे एक गुणांसोबत देवांग दलाला पंधरा लाख प्राइज मनी आणि Best Raider of the Season या पुरस्काराचा मानकरी ठरला आहे. पुढील पुरस्कार आहे Most Valuable Player of the Season. हा पुरस्कार ज्याच्या नावे गेला आहे तो खेळाडू आहे मोहम्मद रेझा शार्दलू. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये अष्टपैलू कामगिरी करणारा मोहम्मद रेझा शार्दलू याने हरियाणा स्टीलर्स संघाला अंतिम विजेता बनण्यासाठी अतिशय महत्वाची भूमिका बजावली आहे. मोहम्मद रेझा शार्दलू हा वीस लाख प्राइज मनी आणि Most Valuable Player of the Season या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, त्यानंतर पटना पायरेट्स संघाला रनरअपची ट्रॉफी आणि एक कोटी ऐंशी लाख प्राइज मनी देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर संघातील सर्व खेळाडूंना मेडल देऊन गौरव करण्यात आला. त्यानंतर प्रो कबड्डी पर्व विजेत्या हरियाणा स्टीलर्स संघाला तीन कोटी रुपये प्राइज मनी आणि सोबतच प्रो कबड्डी पर्व अकराची विजेती ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर संघातील सर्व खेळाडूंना मेडल्स देऊन त्यांचाही गौरव करण्यात आला. तर मंडळी, हे होते पर्व अकरा मधील सर्व पुरस्कार विजेते.
मंडळी, प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये तुम्हाला स- कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.